अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
हाँ। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे ROYAL CREATION. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ फुल आणि फुल जबरदस्त झाला आहे व तसेच तुम्ही आजच्या व्हिडिओचा स्टेटस प्रिव्ह्यू व थंबनेल पाहिलं असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अजूनही व्हिडिओला काही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसाल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा. तिथे आपण अगदी फ्रीमधले मटेरियल सोडत असतो. तर वाट कसली बॉक्स आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे व तुम्हाला कसल्या प्रकारची अडचण असल्यास मला इंस्टाग्राम I Dila message करू शकता. मित्रांनो, इंस्टाग्राम I डीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. आणि अजूनही तुम्ही आपल्या गेमिंग चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर गेमिंग चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपल्या आजच्या एडिटिंगला सुरुवात करूया. आपल्या प्रोजेक्टवरून बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट इनपुट करून घ्या. नंतर आपल्या बीटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन हा लोगो डिलीट करून टाका. नंतर आपल्या शेक इफेक्टच्या प्रोजेक्टमध्ये इथं आल्यानंतर मित्रांनो, या तिन्ही लेअर कॉपी करून घ्यायचे आहे. एक सॉरी मित्रांनो चार, दोन, तीन, एक, चार, हे चार लेअर कॉपी लेअर करून घ्यायची अशा प्रकारे. नंतर आपल्या शेक इफेक्टच्या आपल्या सॉरी मित्रांनो बीटमार्कच्या प्रोजेक्टमध्ये नंतर इथे येऊन हे लेअर पेस्ट करायचे आहे. पेस्ट केल्याच्यानंतर परत आपल्या बीटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन अशा प्रकारे बीट पुढच्या बीट पाशी यायचं आहे. नंतर पहिल्या फोटो क्लिक करून स्पीडवर ऑप्शन क्लिक करून अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. परत दुसऱ्या पेज टच करून परत स्पीडवर ऑप्शन करून अशा प्रकारे अशा प्रकारे व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. नंतर काय करायचं आहे तुम्ही असं मित्रांनो, हे तर सनी बाईचे फोटो आहे, तर आमचे फोटो कसे लावायचे? तर पहिल्या फोटोवर क्लिक करून कलर अँड फिल्ममध्ये जाऊन स्टारवाल्या ऑप्शनवर क्लिक करून इथून मित्रांनो तुम्हाला जो काही फोटो लागत असेल तो फोटो ॲड करून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी पहिला फोटो ॲड करून घेतो. परत दुसऱ्यावाल्या फोटो क्लिक करून कलरमध्ये जाऊन स्टारवरती क्लिक करून परत तोच फोटो ॲड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. परत कलरवरती क्लिक करून स्टारवरती क्लिक करून अशा प्रकारे पुढचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. राहिला तर आपला लास्टचा फोटो कलरमध्ये जाऊन स्टारवरल्या ऑप्शनवर क्लिक करून अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला जे अशा प्रकारे फोटो लावून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो इथं सांगून देतो तुम्हाला लेअर तर अठरा पॉईंट सतरा सेकंदापर्यंत ॲड करून घ्यायचे आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो भेटूया तिथपर्यंत लावल्याच्या नंतर. तोपर्यंत मित्रांनो एक दोन तीन चार हे लेअर आहे मित्रांनो, हे लेअर कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. म्हणजे कसं, तर अशा प्रकारे इथं पेस्ट लेअर करून टाका आणि एक्स्ट्रा झालं इथं इथं इथून अशा प्रकारे कट करून घ्या. तर चला मित्रांनो भेटूया अठरा पॉईंट सतरा सेकंदापाशी. अशा प्रकारे मित्रांनो लास्ट म्हणजे अठरा पॉईंट अठरा सेकंदापर्यंत सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. नंतर जे एक्स्ट्राचे झाले ते आपण कट करत आहे. इथे स्पीडल ऑप्शन क्लिक करून इथून कट करून घ्यायचे आहे. नंतर काय करायचं आहे, परत आपल्या शेक इफेक्टच्या प्रोजेक्टमध्ये या. नंतर लास्टला जायचं आहे मित्रांनो, या दोन फोटोवर क्लिक करून इथून कॉपी लेअर करायचे आहे. नंतर आपल्या बीटमार्क प्रोजेक्टमध्ये या. आपलं पण अठरा पॉईंट अठरा सेकंदावर येऊन इथून ते दोन लेअर पेस्ट करून टाका. पेस्ट केल्यानंतर पुढं बावीस बावीस पॉईंट दहा सेकंदावर येऊन एका फोटोवर क्लिक करून या स्पीडल ऑप्शन क्लिक करून अशा प्रकारे लांबपर्यंत घ्यायचं आहे. परत दुसऱ्यावाल्या फोटोवर क्लिक करून स्पीडल ऑप्शन क्लिक करून अशा प्रकारे दोन्ही फोटोला लास्टपर्यंत लावून घ्या तुम्ही. नंतर एका फोटोवर क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन स्टारवाल्या ऑप्शनवर क्लिक करून अशा प्रकारे एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे, जो तुम्हाला पसंत होईल तो मित्रांनो. तर आपण हा डबल फोटो झाला इथं.
तर हा वाला फोटो घेऊन टाकतो मी. नंतर काय करायचं आहे, परत खालच्या फोटोवर क्लिक करून कलरमध्ये जाऊन स्टारवरती क्लिक करून परत दुसरावाला फोटो ॲड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. नंतर मित्रांनो परत इथं अठरा पॉईंट अठरा सेकंदावर प्लसवर क्लिक करून मीडियामधून एक ओव्हरले व्हिडिओ दिला तो ॲड करून घ्या. नंतर अशा प्रकारे इथं बावीस पॉईंट दहा सेकंदावर व्हिडिओवर क्लिक करून इथून एक्स्ट्राचा कट करून टाका. ब्लेंडिंग आणि ओपेसिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये त्याला स्क्रीन करून घ्या. नंतर त्या व्हिडिओवर दाबून अशा प्रकारे दोन व्हिडिओच्या खाली करून घ्या. नंतर प्लसवर क्लिक करून मीडियामधून आता मित्रांनो जेवढे काही फोटो सॉरी मित्रांनो दुसरी लेअर ॲड झाली, जेवढे काही फोटो दिले ते सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहे इथं. आणि कसल्याही प्रकारचा वेळ न घालवता लास्टपर्यंत फोटो लावून घ्यायचे आहे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर चला मित्रांनो मी लास्टपर्यंत सर्व फोटो ॲड करून घेतो. अशा प्रकारे लास्टपर्यंत फोटो लावून घ्या. नंतर मित्रांनो अशा प्रकारे बावीस पॉईंट दहा सेकंदावर प्लसवर क्लिक करून मीडियामधून एक अशा प्रकारे एक पी एन जी बनवून तिथे ॲड करून घ्या. मॉनिटर्समधून त्याला व्यवस्थितपणे अशा प्रकारे ॲड करून घ्या. नंतर शेक इफेक्टच्या प्रोजेक्टमध्ये नंतर या फोटोवर क्लिक करून इफेक्ट येऊन तीन डॉट करून कॉपी इफेक्ट करा. नंतर बीटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन अशा प्रकारे आठ बावीस पॉईंट दहा सेकंदावर येऊन या फोटोवर क्लिक करून इफेक्ट येऊन तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट करा. नंतर पुढच्या फोटोवर जाऊन इफेक्ट येऊन तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. परत शेक इफेक्टच्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. या फोटोवर जाऊन इफेक्ट येऊन तीन डॉट करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. नंतर बीटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन आता मित्रांनो जेवढे काही आपले फोटो राहिले त्या सर्व फोटोला इफेक्ट लावून घ्यायचा आहे, कसल्याही प्रकारचा वेळ न घालवता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अजूनही व्हिडिओला काही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे तेवीस पॉईंट पंधरा सेकंदावरून इथून पुढचे जेवढे काही फोटो मित्रांनो त्या सर्व फोटोला हाच इफेक्ट लावून घ्यायचा आहे. तर भेटूया हा इफेक्ट लावल्याच्या नंतर. तोपर्यंत व्हिडिओ लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा प्रकारे लास्टपर्यंत इफेक्ट लावून घ्या. नंतर स्टार्टिंग लिहून तुमचा लोगो ॲड करून घ्या. मित्रांनो माझा लोगो ॲड करून घेतो मी. नंतर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कॉपीच्या ऑप्शन क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अजूनही व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.